बीडचा बाजार आणि ट्रॅफिकने बेजार. होय, बीडचा आठवडी बाजार हा गेल्या अनेक वर्षांपासून ट्रॅफिकनेच बेजार आहे आणि या बेजारीचे कारण आहे ते बीडच्या आठवडी बाजारासाठी बाजारतळ उपलब्ध असताना देखील गेल्या अनेक वर्षांपासून हा बाजार चक्क भरतोय तो भर रस्त्यावरच. आणि रस्त्यावर बाजार भरल्यामुळे माळीवेस चौकापासून ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापर्यंत दर रविवारी असतो तो फुल ट्रॅफिक जाम. बीड शहराचा आठवडी बाजार हा दर रविवारी असतो. बीडपासून जवळ असणाऱ्या खेड्यातून या बाजारासाठी अनेक नागरिक दाखल होतात. बीड शहरातील नागरिक व जवळपासच्या खेड्यातून आलेले नागरिक यामुळे रविवारच्या बाजारात प्रचंड अशी गर्दी होती. मात्र मागील काही वर्षांपासून हा बाजार बिंदुसरा पुलाजवळील बाजार तळावर न भरता तो भरला जातोय मुख्य रस्त्यावरच. भाजी व फळ विक्रेते वा इतर बाजार व्यावसायिक मुख्य रस्त्यावरच आपली दुकाने थाटत असल्यामुळे मात्र रविवारी या ठिकाणी दिवसभर ट्रॅफिक जाम असतो. यामुळे गर्दी देखील वाढते. या गर्दीचा फायदा घेत चोरटे देखील नागरिकांच्या खिशावर किंवा महिलांच्या दागिन्यावर डल्ला मारण्याच्या घटना घडल्या आहेत. वारंवार होणाऱ्या ट्रॅफिकच्या कटकटीला आता सामान्य नागरिक कंटाळले आहेत. दुसरी महत्वाची गोष्ट ही की आठवडी बाजार असून सुद्धा रविवारी या ठिकाणी साधा एक वाहतूक कर्मचारी सुद्धा नसतो. यामुळे वाहतूक ही दोन दोन तास विस्कळीत झालेली दिसून येते. नागरिकांनी आता हा आठवडी बाजार बाजार तळावरच भरवावा व किमान रविवारच्या आठवडी बाजारासाठी तरी वाहतूक शाखेने आपले कर्मचारी तैनात करावेत अशी मागणी केली आहे.